कुठल्याही भाजीमधला कढीपत्ता अगदी वेचून काढणारे सुद्धा ही चटणी परत परत मागून खातील अशी कढीपत्त्याची चटणी आज आपण पाहणार आहोत. पण त्याआधी चॅनलवरती जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत रेसिपीचा आस्वाद घ्या. तर आज म्हणाले की कढीपत्त्याच्या रोपाची थोडी छाटणीच करावी, पण त्याआधी ही मोठी पाने मी काढून घेतली आणि असा विचार केला की याची आज महिनाभर टिकेल अशी चटणी बनवावी. तुम्हाला तर माहिती आहे कढीपत्ता हा किती बहुगुणकारी आहे. त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात जीवनसत्व आहेत, भरपूर प्रमाणात खनिज आहेत. याच्या हाडांसाठी, केसांसाठी, डोळ्यांसाठी याचे खूप फायदे आहेत. मधुमेहासाठी याचा पण खूप फायदा आहे. अशी कढीपत्त्याची पाने मी तोडून आणली, स्वच्छ धुवून घेतल्यानंतर ही एका बाउलमध्ये सर्व पाने मी एकत्र करून घेतली. महिनाभर टिकेल अशी खमंग अशी चटणी ही तुम्ही भाकरी, चपाती, वरण भात कशाही सोबत खाऊ शकता. चला तर यासाठी लागणारे जिन्नस आता आपण भाजून घेऊ. त्यासाठी सर्वप्रथम पॅनमध्ये मी थोडंसं तेल टाकून दोन चमचे उडदाची डाळ खमंग सुवास येऊसपर्यंत मी अशी भाजून आहे. याच्यानंतर दोन चमचे फुटाण्याची डाळ ते सुद्धा थोडंसं तेल टाकून खमंग अशी कुरकुरीत अशी भाजून घेतली आहे. हे सर्व एकत्रच काढायचं आहे. याच्यानंतर यासाठी लागणारा शेंगदाणा तोही थोडंसं तेल टाकून खरपूस भाजून घेतला आहे. हे सर्व भाजून घेतल्यामुळे चटणी आपल्याला एक महिनाभर टिकवून ठेवण्यासाठी याची फार मदत होईल आणि भाजून घेतल्यानंतर ह्याचा स्वादही खूपच खमंग लागतो. यासाठी लागणारे तीळ दोन चमचे ते सुद्धा छान तडतडू दिला आहे. थोडंसं किसलेलं खोबरं जे दोन चमचे आहे त्याला तेल मी टाकलेलं नाही, फक्त ते लाल होऊसपर्यंत मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे. आणि याच्यासाठी लागणारे पाच ते सहा लसूण पाकळ्या, दोन तीन लाल मिरच्या आणि एक चमचा जिरे तेल टाकून ते सुद्धा छान असं मी भाजून घेतलं आहे. अशा प्रकारे भाजून घेतलेले सर्व जिन्नस एकत्र ताटामध्ये मी हे गार करण्यासाठी ठेवलं आहे. आणि सगळ्यात शेवटी याच्यामध्ये मी टाकते कढीपत्त्याची धुवून घेतलेली पानं, ते सुद्धा मंद आचेवरती अगदी छान कुरकुरीत होऊसपर्यंत, याचा रंग बदलूपर्यंत हे असे भाजून घ्यायचे आहेत. हे बघू शकता याचा रंग बदललेला आहे. थोडंसं तेल टाकलंय त्याच्यामुळे ही पानं कुरकुरीत झाली आहेत. आता हे असंच थोडा वेळ थंड होण्यासाठी आपण बाजूला ठेवूया. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण भाजून घेतलेले सर्व जिन्नस एकत्र करायचे आहेत.
याच्यामध्ये जाणार आहे चवीसाठी एक ते दीड चमचा मीठ आणि अगदी चवीसाठी पाव चमचा असा चाट मसाला. चाट मसाल्याने याला खूपच चटपटीत असा आस्वाद येतो. याच्यामध्ये घालू आता थंड झालेली कढीपत्त्याची पाने आणि याची मिक्सरमध्ये अशी भरड काढून याची चटणी तयार करून घेऊ. बघू शकता ही सुंदर अशी कढीपत्त्याची चटणी तयार झालेली आहे आणि ही चटणी अजिबात वायाला न जाता सर्वांकडून खाल्ली जाणारी अशी खूप टेस्टी चटणी तुम्ही न-, घरी नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भरपूर कमेंट करायला देखील विसरू नका. परत भेटू अशाच नवीन जुन्या रेसिपीसह. धन्यवाद.